दंडवत प्रणाम. आज आपण वेरूळ येथील लेण्यामध्ये आलेलो आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे भुयारातील जो काय भुयारी मार्ग आहे ते दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. अनेक पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. थोडं अंतर ठेवा पाठीमागे. आणि या ठिकाणी जो भुयारी मार्ग आहे तो आपल्याला दाखवतोय. सध्या जे आहे या ठिकाणी बंद केलेला आहे. ही पायरी देखील या ठिकाणी नमस्कारी आहे. आणि या ठिकाणी भुयारी मार्गाचे तीन आहेत. एक मार्ग खाली जातो, एक सरळ जातो आणि एक उजव्या साईडला जे ईशाळवाची लेणी आहे त्या साईडला जात आहे. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या उजव्या भुयारातून जे आहे ईशाळवाची लेणीकडे गेलेले आहेत. आता सध्या बंद केल्यामुळे आपल्याला दिसत नाही, पण हे जे मोठं भुयार आहे ते आपल्याला दाखवत आहे. दंडवत प्रणाम.